आज जरा गेलतो बाहेर ठिकाणी, हे बघा काय दिलंय त्या ताईने. त्यांचं तसलं हाटेलाची बेकरी हाय व होतत नव काही खायला दिलंय. पोरं बघा आली का लगेच कलिंगड त्यांनी विकत आणून दिले ती बघा. नको नको म्हणलं तर न्या जावा लेकरासनी, आम्हालाच यायचं आहे पर काय बनन आहे. आणि त्यांचं दुकान आहे ना त्या पीठला, त्यामुळे हो काही त्यांच्या दुकानातलं बी दिलं का. ह्यात वरच्यात पिवळी शेव हाय, हो काही मकाचा चिवडा हाय, हो का ह्यात हाय बघा. अजून काय काय हाय तुम्हाला दावतीच की. ही चिरमुरं तर दिसतंय यात पांढरं शिकवट हो का. हो का ह्यात सगळी ही जिलबीच आहे हो का. बघितली का कसली जिलबी आहे ही, जिलबी आहे बघा. आणि ह्यात बी हाय हो का, तुम्हाला दावती. हो का, हो का लाडू दिसलं का? त्यांच्या हाटीला जेवढं जेवढं आहे ते दिलं आणि आम्हाला तसला मँगोचा ज्यूस गलास भरून दिला. काय ते पिलं ते पोट नुसतं डंबरूनच गेलं. इथे लय झालं गलास भर ज्यूस म्हणजे काय थोडा झाला त्यात बर्फ टाकलेला. आणि भरवून होतं जरा प्यायला गोड वाटलं, पण पुन्हा त्याला जे तणकाटलं ती काय लेकरं बाय कशी बसले ती लेकरं. ए थांबा थांबा, तुम्हाला काय खायचंय नेमकं? कलिंगड खायचंय का ह्यातलं काय खायचंय?
मेवा खायचा, मेवा.
आ तुला जर सगळाच मेवा.
मेवा.
हा मेवा लेकरं नकोच म्हणते ती.
मेव्याची नाही मलकीन
आणा चाकू आणा, हे आणा चिरून देते मग कलिंगड तुम्हाला. ही थांबा, ही ठेवते चाकून, हे खायचं नाही म्हणल्यावर. हा नाही
खायचा आहे लाडू आहे ते किती.
नाही म्हणते ती, या कलिंगड दी म्हणते ती.
आणूला दे की आणूला एक
लाडू फोडायला वा प्लेट आण का हिला,
दे हातात धरून खाते ती.
फुटतंय वा मग वाजते तर लाडू.
हा खा आणू, खा खा.
खवा तो गरम गरमच केले लाडू होतं, ताजं लाडू आहे तर आम्हाला दोन लाडू खेत दिला अजून त्यात खायला. धरा तुम्हाला. तर यांनी एक लाडू खाल्ला, मी एक खाल्ला, गोडी शेव खाल्ली.
बापू तुला काय
ह्यात ह्यात शेवच आहे.
कलिंगड का लाडू?
हा शेवच आहे ह्यात,
कलिंगड पोरं ही असले खायला नाही, कलिंगड नाही नटती.
काय होतंय ताईला आता ठेवला टाकून आता मी.
भांड्यात असेल ह्या. अरे थांब, बोट घाल नको. त्याने ते कापून बघितलंय वा लाल आहे का नाही. आणि हे दिसतंय लाल, ह्यात बोट खूप असतं या. खायचं आहे वे तुला काय खायचंय? लाडू खा.
आणि हे पाकिटात नाही आहे की काय अजून?
त्यात शेव आहे पिवळी ग.
हम्म.
तर आम्हाला गोडी शेव बी दिलती खाय, बहुतेक त्यांनी बांधली होती गडबडीत. आम्हाला लय गडबड झाली घरी यायला म्हणून त्यांनी तसंच राहिली काय किती शेव त्यांनी बांधली होती, पण माझ्यासमोर बांधली होती पेपरात. अरे हेच मुलकाच झालं.
अगं मुलूक भर दिले की अगं तुम्ही काय नेलत का नाही त्यांच्या लेकरा बाळासने?
अगं दुकानात त्यांच्या गेलतो जात आम्ही.
होय.
हं त्यांचा आज वाढदिवस होता, त्यात शुभेच्छा दिल्या तेवढं म्हणलं आधी सांगितलं असतं काहीतरी भेट फोटो बिटो तर आपल्या जरा काय बारकुसला नेणं झालं असतं का नसतं.
हम्म.
पण नको नको काय नको, आम्हीच येणार आहे तुमच्या घरी म्हणल्या. पूजा ताईला ही सांगा गाठ पडली ही म्हणून म्हणल्या. ते सगळं हिडिओ ह्यांचा बघितला का?
मी सगळ्याच्या आधी व्हिडिओ बघितला, सगळं बघितलं.
बघितलं का? हे ह्यांच्या संगाचा हिडिओ होता दुकानातला टाकला होता फेसबुकला व, मग ते बघितला. हे आम्ही कुठं बाहेर गेलो म्हणलं हिडिओवर ध्यान ठेवते नेमकं कुठं गेले ते, यातला कोण भेटतंय.
घरी बसून मला सगळं कळतं.
ते अपडेट देण्यासाठीच असतं की मोबाईल.
विनायक दादाच्या तुम्ही गेलता का नाही?
होय होय गेलतो की.
तिथला बी मी व्हिडिओ इंस्टाला बघितला, लगेच चैन पडना हा म्हणून लावला फोन. मला सोडून जाते ती राव, काय करायचं.
अगं आम्ही गेलतो ह्या दुकानात, तर वर विनायक दादाच्या मित्रानं त्यांना फोन करून सांगितलं कुठं दिसलो आम्ही. अहो अहो हे पंढरपूरला आले ती. या काय विनायक दादानं फोन केला, तुम्ही हिथं येता हिथनं जाता या, हिथं येता हिथनं जाता आलाच पाहिजे. मग गेलो बघू बाबा फक्त त्यांच्यात.
विनायक दादा मस्त मस्त मला येते तिकडल्या तिकडेच पळते आता या.
ती म्हणते तर देवाला आल्यावर घरी जायचं नसतं कुठं, आता मुक्कामी येणार आहे ते आपल्याकडं.
अचानक यावं मग. होय
हा आता म्हणलं आपण मटणाचा बेत करूया, पण उन्हाळा दिस आहे. मग म्हणलं संचाला या, संचाला खाया गोड लागतंय ती.
अगं चिरगी लेकराची ती काना काना खाऊ दे.
बघा की बोलते मी इकडे तरी बोट घालतोय.
दे त्याला दे, पहिल्यांदा बारक्याला दे, पुन्हा बापूला दे,
बारक्याला देते. होय होय वयाप्रमाणे मी.
हा पुन्हा गुडल्याला, पुन्हा मोनीला आणि पुन्हा दीदीला
अगं बाया येताना लय मजा झाली.
दे. त्याला खाते तसं दे त्या कशी.
ह्यांनी व्हिडिओ केलाय बघ युट्यूबला, बघ आता त्यात ते टेम्पूत बसलेलं बाबा पाणी पित त्याला हाका मारते या, आणि ते माणूस बी बाय बाय या पाणी प्या म्हणते, पाय खाली सोडून टेम्पूत बसले.
हुशार आहे भाऊजीपेक्षा ती बी. मग भाऊजीला वाटलं काय मीच हुशार आहे.
मग ताय नाद करू नको आपला तू.
नाही नात कशाला करतेय भाऊजी, तुम्ही मोठ माणूस, मी आपली छोटी माणूस.
आपला नाद करणारी वाया आपला नाद आपला नाद करणारी वाया गेली ती.
छोटी तो माणूस पण माझ्यापेक्षा मोठी माणूस तो.
मोठी खाऊन पिऊन असून का करायचंय, मला कोण ओळखत नाही.
ओळखत कशी नसते ते, जत जाईल तत.
गोडल्याला दे की अगं, गोडल्याला दे, दे तिला दे, मला दे की अगं मला.
हा पूजा ताईला सांगा, हनुमंत आबाला सांगा, आम्ही विचारलं होत.
सांगा म्हणते पण बोलवत नाही ती मला कोणच.
या माणसं बया तुला बोलवलंय ताई. त्या चुलटेकवाल्यानं त्या दिवशी शिकेल तर बाजारला गेल्यावर मोठ्या वहिनीला आणि दादाला घेऊन या म्हणले मी.
अगं मला दे की ग.
थांबा किंवा लेकरं तर फुगू द्या आधी त्यांचं.
अहो ती चिरते का बघा काना काना.
बारक्या लेकरावानी खायचो जो तू झालं तो खायला हावरेवानी करते तर.
लय खात जाऊ नका, डेरक वाढलंय भाऊजी, कमी करा.
बसते डेरक्यात तू, डेरक्यात बसते का तू?
हा बसते की मी येऊन.
आलीकडं खाऊ दे जरा लाल भडक माल कडक.
कमी खावा कमी.
काय तर माल कडक हाय, चांगला हाय, चांगला माल हाय कडक चार
गोड आहे गोड आहे.
हाय का
त्यातलं बिल आहे मोठं आहे रे बापा.
खायचं असते तर चावून. आणि तुला हे असलं मधलं मधलं लाल लाल दिसत अनुचा ताप दुपारी औषध पाजलं का ग? ताप निघून का केस बिस भांगपट्टी केली की अनुन.
अरे पोरानं कसं लागतंय?
भारी.
नाईस नाईस शो शीट म्हणायचं.
<laughs>
ए शो शीट लागतंय म्हणायचं. काय म्हणायचं? शो शीट.
हम्म
तुम्ही शाळा जाता घेऊ इंग्रजी बिंग्रजी बोला, मला एक आडगीला काय येईना.
शिट शिट मला येतंय बघा तिला.
हाय हाय गुळमाट आहे.
वरच गाबा गाबा खायची आम्हाला असल्या फोड्या ठेवते जी.
आता चटणी निघलेली का आता अनुला देते बारकीशी काढून गावा. हिला बी वाटतंय सगळी तशी साली धरून खाते तिने, मलाच कसं नुसतं देते ती खाया पाणी. आ
मम्मी खरबूज खातायचं.
खाते ती, ती सगळं खात या. ह्याला लाडू मी हातात दिलता की फेकला काय घेणं खाली?
खाल्ला म्या खाल्ला म्या.
म्हणलं खाली बिली फेकला का, माझं ध्यान नव्हतं. खा खा तू खा खा, त्या मावशीनं दिलंय.
अरे आता ए आता कांदा चीर, त्या रानात टमाटे इथे बघ आणि भेळ गोड गोड करून मला दे आता.
हा ते म्या म्हणलंच अहो बास बास मेवा, अहो लेकरा ती खातेली. मी काय त्यांना तोंडाव म्हणली नाही, पण मनातल्या मनात म्हणलं आमची ताई तेवढी खाती. ताईला आमच्या मेव्याचं भेळीचं लय यार.
आन कसं नटलंय माझं.
कलिंगड संपलं होतं कालच, आज
आन
काल म्याच आणलेली
नव्हतं, आज नव्हतं तर आज आलं हे.
अण्णा खा खा
खरबूज होती की
हम्म खरबूज दिलती गावातल्या आत्यानं, ती होती.
खावा.
आणि अण्णांनी परवा दिवशी आणलेली कडिंगलं, परवा दिवशी खाल्लं, काल खाल्लं, आणि आज आता तर संपली. मी आज इकत आणणार होती बरं का येताना, त्या ताई काय दमच काढणार त्या, तिथनं जाऊन ती कापून घेऊन आल्या.
मला बोलवलं, तुला कुठं बोलवलं?
होय होय तुला कुठं बोलवलं होतं असं तर तुम्हाला का बोलू ना, पण लेकरासनीच खायला आलं.
निलेश दादा या घरी म्हणलं दुकानावर आमच्या भेट द्यायला.
होय अजून म्हणले ती त्यांच्या पुरीचं लगीन एक मेल आहे, पण आता काय करणार मी?
अगं सातारला बोलवलंय आपल्याला.
कुणी
हा हा एका ताई जा या जायाचा सगळं सगळं खर्च मी देते, पण माझ्या घरी याच म्हणले द्या.
त्यांचं लगीन आहे काय?
लगीन नाही त्यांचं याडपणा.
काय एवढी कशी उबला काय का आ?
भेट भेटायला या म्हणलं ग,
त्यांच्या पोरींच्या हे व्हायचं म्हणायचं की त्यांचं लगीन आहे का म्हणते डायरेक्ट.
अगं एकदा कुणास तर सांगितलं होतं ह्यांनी, कुठं म्हणलं काय की जालनेला आहे कुठं.
भेटायला या म्हणले ग. बरं मला एक फोड दे, मी जातो आता.
होय
कुठं आता?
जातो, ही शर्ट बिर्ट सोडतो.
होय शर्ट मिळवायचे ते आता.
आता मिळवायचे ती या जाताय उशिरा घेऊन आणि भाऊजी कालवा करते ते
भावानं सांगितलंय शर्ट मिळवायला.
ताय तू लय मधी मधी बोल नको.
लय तुम्ही मध्ये मध्ये बोल नका.
पप्पा.
या फोडीसाठी येऊ नये ढेकडा चांगला गाबा देते तेवढी.
मध्ये ना
किती वडाळा आहे ग ताई, हे धर की तुला फळ
नाही बघ चांगलंय
मधलं त्या बाजू
खावरी.
इकडं.
आता इकडे बघा एक आठ केलं, हिकडची फोड चांगली निघते, हिकडची नाही निघत. बघायची का आता?
बाय.
बाय बाय कलिंगड खायला बी या. हा ते ताईनं लय दिलंय सगळ्याला, आपल्या युट्यूब फॅमिलीला पुरून उरल इतकं. या.